ऊन, वारा, त्याचप्रमाणे पाऊस यांना सामोरे जाण्यासाठी आपण कित्येक जण वेगवेगळ्या पद्धतीनं विविध वस्तूंचा वापर करत असतो. अशाच प्रकारे पावसाळ्यामध्ये आपलं संरक्षण करण्याकरता रेनकोट फार महत्त्वाचा साथीदार असतो. या रेनकोटचा वापर पावसाळ्यात केला जातो आणि पावसाच्या पाण्यापासून संरक्षण करण्यासाठी शिंदेगाव ब्राह्मणवाडे इंडस्ट्रियल असोसिएशन व शिंदे ग्रामपंचायत यांच्या सौजन्यानं नाशिक रोड पोलीस ठाणे कर्मचाऱ्यांसाठी रेनकोट वाटप करण्यात आले. नाशिक पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी साहेब, त्याचबरोबर सहाय्यक पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे मॅडम यांच्या माध्यमातून या ठिकाणी विजय आप्पा करंजकर, संजय अण्णा तुंगार, माननीय जिल्हा परिषद सदस्य सरपंच बाजीराव जाधव, सोसायटी चेअरमन तानाजी जाधव, दी ब्राह्मणवाडा इंडस्ट्रियल असोसिएशन शिंदे अध्यक्ष कमल किशोर करवा, किरण माने, सचिन तेजाळे, विशाल भाटिया, मूर्तिजा झवेरिया, कौस्तुभ कादी, नबीलाल मनावर, भास्कर तुंगार, ज्ञानेश्वर तुंगार, नितीन चिडे, प्रमोद सांगळे, नितीन चिडे, फाय्याम आदी मान्यवरांच्या उपस्थितीत या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. या प्रसंगी सर्व कर्मचारी वर्गाने आनंद व्यक्त केला. वृत्तसंकलन Adhikaar news, संचालक संपादक प्रवीण.
इंडस्ट्री असोसिएशन व शिंदे ग्रामपंचायत यांच्या वतीनं पोलीस नाशिक रोड पोलीस ठाण्यासाठी आदरणीय नाशिक रोड पोलीस ठाण्याचे PI Ashokji गिरे, आमचे नेते नाशिक जिल्हा संपर्क प्रमुख विजय आप्पा करंजकर, त्याचबरोबर असोसिएशनचे अध्यक्ष करवासे व शिंदेगावचे सरपंच बाजीराव जाधव व शिंदे सोसायटीचे चेअरमन तानाजी जाधव यांच्या उपस्थितीमध्ये, त्याचबरोबर पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे मॅडम या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा रेनकोट सोहळा पार झालेला आहे. आणि त्याचा उपयोग नाशिक शहरामध्ये नाशिक रोड पोलीस ठाण्याच्या वतीनं जे अधिकारी कर्मचारी 24 तास ड्युटी करतात आणि पावसाळ्यामध्ये त्यांना ही सेवा देण्याचं काम आम्ही केलेले आहे. त्याचा लाभ घ्यावा अशी सर्वांना विनंती करतो शिंदेगावच्या वतीनं. थांबतो. जय हिंद, जय
पंचायत तसंच त्याच भागातील सर्व इंडस्ट्रीज या सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी नाशिक रोड पोलीस स्टेशनला त्या ठिकाणी काम करणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांना 24 तास काम करून पावसाळ्यामध्ये पावसापासून संरक्षण व्हावं यासाठी या ठिकाणी रेनकोटचं वाटप, मग आपले करवा सेठ असतील, संजय आमचे तुंगार असतील, बाजीराव असतील, खऱ्या अर्थानं या पोलीस स्टेशनमध्ये आत्ताच रुजू झालेले आमचे गिरी साहेब आणि त्यांची सर्व टीम, या टीमला या आज या ठिकाणी इंडस्ट्रियलिस्ट या लोकांच्या माध्यमातून या ठिकाणी सहकार्य करण्याचं काम केले. निश्चितपणे हा अत्यंत चांगला स्तुत्य असा उपक्रम या ठिकाणी या नाशिक रोड विभागामध्ये राबवला जातोय. मी मनपूर्वक या सर्व टीमचं, म्हणजे इंडस्ट्रियलिस्ट असतील किंवा आमची ग्रामपंचायत शिंदेगाव असेल, या सर्वांचं मनपूर्वक या ठिकाणी आभार मानेल, स्वागत करीन. असे स्वागतार्ह असे कार्यक्रम, उपक्रम, तुमचं जे काही तुमचं काय बाकी असतं त्याला म्हणतात, ते सगळं अशाच CSR, हे सर्व CSR वगैरे या अशाच आपल्या माध्यमातून जर आपल्या या भागातल्या विकासासाठी किंवा जनतेच्या कल्याणासाठी जर वापरलं गेलं तर निश्चितपणे त्याचा सदुपयोग आपल्या माध्यमातून होईल, असा होत राहो अशा प्रकारची विनंती तुम्हाला करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.